किती जबरदस्त. हे बघा, हा बोकड मोठा आहे. हे बघा, अशी पिल्ले जर आपल्या फार्मवरती जर खेळत असतील तर समजून जायचं की आहे व्यवस्थित चालू, सगळे सर्व गोष्टी सुरळीत व्यवस्थित चालू आहेत. असं पिल्लं खेळणं गरजेचं आहे फार्ममध्ये. बघा, असं उड्या मारणं ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत बरं का, लक्षात असू द्या. समजा तुम्ही माझ्या फार्मवर किंवा इतर कोणाच्याही फार्मवर जर भेट द्यायला जर गेले तर तिथं तुम्ही काय बघणार, पिल्लं बघणार की शेळी बघणार? हे बघा, मी तुम्हाला सांगतो. आता बघा, बरेच जण काय करतात, शेळी दिसायला चांगली दिसली किंवा सोयाबीन वगैरे त्या शेळी पालकांना जास्त खाऊ घातलं, या शेळीच्या अंगावरती भरपूर प्रमाणामध्ये चरबी वगैरे आली, म्हणजे जास्त मांस तिच्या अंगावर असलं तर आपल्याला वाटते शेळी खूप तंदुरुस्त आहे, सदृढ आहे आणि ती दोन दोन तीन तीन पिले देणारी शेळी आहे, असं बऱ्याच जणांना वाटतं. पण आता तुम्हाला सांगतो, ही शेळी तुम्हाला एकदम तंदुरुस्त दिसते, पण हिने एकच पिलू दिले. आता ही शेळी पूर्ण खपाटी म्हणजे खराब दिसते बघा, तुम्हाला खराब दिसते शेळी, पण हिनं दोन पिल्ले दिले आणि ती पण व्यवस्थित दिले होते. त्याच्यामधलं एक गेलेला आहे, पण एकदम जबरदस्त असं पिल्लं दोन दोन बोकड दिलेले होते. आता ही शेळी बघा आणि ही ही पाट, आता ही पाट परतलेली पाट आहे, पण एकदम जबरदस्त दिसते पाट ही, पण परतलेली आहे पाट. आता सांगायचं मला हेच आहे बघा, जर ह्या शेळीला जर मी कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन, मिनरल मिक्सचर आणि खुराक दिला तरच हिच्या पोटामध्ये पिल्लांचं संगोपन चांगलं होतंय. आणि जर हे जर नाही दिलं तर पिल्लं व्यवस्थित जन्मणार नाहीत फार्मवरती आपल्या. बघा आता जर पिल्लं जर नाही जर वेळ व्यवस्थित जन्मले, आणि बऱ्याच ठिकाणी काय होतंय, जर हे जर गोष्टी जर तुम्ही नाही केल्या, खुराकावर खुराकावर वगैरे भर नाही दिलं, म्हणजे जर प्रॉपर जर गाभण काळामध्ये जर काळजी जर शेळीची नाही घेतली तर डिलिव्हरीच्या नंतर पिल्ले भर लहान होतील, पण ती शेळी एकदम खपाटी खपाटी होऊन जाते, किंवा शेळीचा तोल जाणं, किंवा ती पिल्लं मरणं, किंवा शेळी अशक्त होणं, किंवा बऱ्याचदा शेळी मरून जाणं, शेळीला दूधच न येणं, ह्या मुख्य आहे. शेळीला दूधच न फुटणं किंवा दूध पिल्लांना न पुरणं, ह्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे पिल्लांचं संगोपन होत नाही. हे मला सांगायचं व्हिडिओमधून. जर शेळीचं संगोपन एवढंच समजायचं की जर पिल्लं जर टणटण जर असतील, पिल्लं जर आता तुम्ही बघितल्याप्रमाणे जर खेळत असतील तर शेळीचं संगोपन, शेळ्या एकदम ओके म्हणून समजायचं तुम्ही. ज्या शेळ्यांचं संगोपन व्यवस्थित होत आहे त्या शेळ्यांची पिल्ले व्यवस्थित असतात, हे पण महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे होतंय काय, आता ती पिल्लं आहे, ती पिल्लं आता ह्या शेळीला दूध दूध पिणार, मग शेळी खराबच असणार नाही. आता दोन महिने आपण हिला खुराक देणार, नंतर हिचा खुराक बंद करणार. का? कारण शेळी खराब असली की लवकर गाभ धरत असते. लवकर म्हणजे ज्यावेळेस बोकड लागवड होतो, क्रॉस होतो, त्यावेळेस गाभ राहण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच्यामुळं काय, शेळी थोडीशी खराब पण असणं गरजेचं आहे त्या काळामध्ये. पण हीच शेळी ज्यावेळेस तीन महिने, चार महिने, पाच महिन्याची गाभण असते त्यावेळेस एकदम जबरदस्त आणि एकदम तयार आणि एकदम पोटाळ आणि तेज चकचकीत आणि एक व्यवस्थित दिसत असते ती शेळी. मला हेच म्हणायचं आहे व्हिडिओमधून. हे बघा, शेळी कोणत्या कोणत्याही उद्याशाला जर तुम्ही माझ्या जरी जरी फार्मवरती आले तर पिल्लं बघायचं, शेळी अजिबात बघायची नाही. कारण की शेळीचं कसं असते, शेळी कधी खराब असते, शेळी बेल्याच्या नंतर खराब होत असते, शेळी गाभण राहिल्याच्या नंतर आता समजा दोन महिन्याची गाभण आहे शेळी, त्यावेळेस वेगळी चमक शायनिंग मारत असते जनावर शेळी. त्याच्यामुळे सांगायचा उद्देश काय, ही पिल्लं बघायचं. कारण तुम्हाला सांगतो, जर त्या शेळीचं जर संगोपन जर व्यवस्थित जर होत असेल तरच अशी पिल्लं जन्मतात आपल्या फार्मवरती. आता बघा काय जबरदस्त बोकड आहे, दहा हजारच्या तर खाली उगपट विकणे विक्री करणार नाही चार महिन्याच्या नंतर हा ह्या बोकडाची मी. आणि ह्या हे तिन्ही बोकड विकून आता बघा आतमध्ये एक थोडासा ताप आलेला होता त्याला, तेव्हा आतमध्ये एक बसलेला बोकड तुम्हाला दिसत असेल, हा बोकड. आणि आता हा बोकड, ह्या सर्व तिन्ही बोकडांची विक्री करून इथं बघा पाट बोकड बसलेले आहेत. ह्या तिन्ही बोकडांची वगैरे विक्री करून मस्त अशा दोन शेळ्या आणायच्यात आपल्याला व्यवस्थित. तर बघा सांगायचा उद्देश काय, कुठंही जरी गेलं तर पिल्लाच्या अंगावरली कांती तेच बघा. कारण कसं आहे, हे काय आहे, शेळीला दूध असण्याचं लक्षण आहे. शेळीला दूध येतं. आता शेळीला दूध का बरं येतं, शेळीला जर व्यवस्थित जर खुराक दिला, व्यवस्थित संगोपन केलं, चारा वैरणीवर व्यवस्थित भर दिला, शेळीच्या आजारपणामध्ये जर शेळीची जर व्यवस्थित काळजी घेतली तर शेळीला व्यवस्थित दूध फुटत असतं, तर शेळीच्या अंगामध्ये अवसान असते, मगच पिल्लाचं संगोपन चांगलं होतंय. त्याच्यामुळे पिल्ले चांगले तर शेळी चांगली समजून टाकायची. बाजारामध्ये सुद्धा शेळी घेते वेळेस शेळीचे पिल्लं कसे आहेत, पिल्ले चांगले नळनळ तेज आहे पिल्लांच्या अंगावर, दोन्ही पिल्लं शेळीला पाजू देते, शेळी व्यवस्थित आहे, समजून जायचं शेळीला दूध आहे. पिल्लं एकदम मरतुडे मरतुकडे आहेत ते, म्हणजे ते व्यवस्थित त्याला उपटून म्हणजे कुठंतरी पळता सुद्धा येत नाही पिल्लांना, कुठंतरी तो बसूनच आहे, थोडं दोन चार पावलं चालतंय मग तिथंच थोडंसं पडतंय उठतानी. हे असं जर होत असेल तर समजून जायचं काहीतरी प्रॉब्लेम आहे. ह्या गोष्टी नॉर्मल आहेत. हे बघा संगोपनाचा विषय असतो. आपल्याला काय वाटत असतं, आता बरेच काही शेळी फार्म फार्म जे की विक्री जे करतात आपल्या फार्मवरून, त्यांच्या फार्मवरती पिल्लं पण नसतात, पण होतंय काय, शेळ्या एकदम जबरदस्त दिसतात, एकदम सोयाबीन वगैरे खाऊ घालून, सोयाबीन असो गहू वगैरे खाऊ घालून, म्हणजे एकदम ते गर्भाशयावर ते चरबीचं प्रमाण वाढणं, त्या शरीरावर शेळ्या गाब न राहणं, भलं दिसायला मोठी शेळी दिसणार पण एकच पिल्लू देणं, ह्या अशा प्रॉब्लेम होत असतात बरं का. त्याच्यामुळं मला ह्या व्हिडिओमधून एवढं सांगायचा उद्देश काय माझा, शे कोणत्याही फार्मवरती गेल्यानंतर पिल्ले बघायचं, जनावर काय नाही, जनावर खराब असू द्या काही असू द्या. आता बघा तुम्हाला सांगतो, आपली जी एक शेळी जी आहे एकदम प्रत्येक वेळेस ही एक पाट आहे, प्रत्येक वेळेस एक पिल्लू देत होती, प्रत्येक वेळेस म्हणजे दोन वेळेस एक पिल्लू दिलेली होती. ती शेळी आता मस्त इथून पुढे व्यवस्थित खुराक द्यायचा. आता जितकी खराब शेळी आहे ना, इथून पुढं तीन महिन्यामध्ये ती शेळी एकदम जबरदस्त आणि एकदम तेजदार, एकदम टॉप क्वालिटी असणार आहे. ज्यावेळेस शेळीची लागवड होत असते दोन महिन्याच्या नंतर ज्यावेळेस शेळी संपूर्ण आपल्या लक्षात येते की शेळी गाभण आहे, त्यावेळेस आपोआप शेळी शायनिंग मारत असते. त्याच्यामुळं कसं आहे, शेळीचं वा कमी जास्त कमी जास्त तब्येत होत असते, फक्त पिल्लांची क्वालिटी महत्त्वाची आहे. ज्या आता बघा पिल्लं खेळणं हे वगैरे ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. आणि विषय असतो संगोपनाचा शेवटी. आणि बऱ्याच जणांचा विषय आहे की पिल्लांचं संगोपन तुम्ही मल्टीव्हिटॅमिन कोणतं पाजता का, आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला, सुरुवातीचे वीस दिवस बेवन ड्रॉप द्या किंवा ए टू झेड सिरप द्या, नंतर मल्टीस्टार चालू करा पंधरा वीस दिवस, डिवर्मिंग वगैरे करून घ्या.
तर ठीक आहे, बघा एकदम आभाळाचं वातावरण आहे, एकदम आभाळाचं वातावरण बघू शकता तुम्ही किती आभाळ आलेला आहे. इतका अवकाळी पाऊस आणि इतका उकाडा दिवसभर नुसतं धगधग धगधग व्हायला लागले. तर ठीक आहे, सांगायचं मला ह्या व्हिडिओमधून एवढंच होतं की कोणत्याही फार्म सक्सेस फार्म चालू आहे का नाही जर ओळखायचं असेल तर पिल्लांकडे लक्ष द्यायचं. पिल्लं ज्या फार्मवरील पिल्लं व्यवस्थित आहेत त्या फार्मवरील सर्व व्यवस्थित आहे. आणि कमी जरी चारा, आता हे बघा चार ते पाच चारा वैरणीवरती पण आता माझं तर आता तुम्ही बघा सकाळपासून नुसतं तुरीचं गुळी आणि हरभऱ्याचं गुळी चालू आहे जनावरांना. आणि ते कवळा थोडासा अर्धीच वैरण आहे तशी तरी कुठंतरी एक पेंडीवर फोर जी बुलेट नेपियर, पण खुराक खुराक व्यवस्थित आहे ना. पिवळा आहे त्यांना, गहू आहे त्यांना, आपली खपरी पेंड आहे त्यांना, मक्का आहे त्यांना, मेंढर मिक्सर आहे त्यांना, हळद आहे त्यांना, मीठ आहे त्यांना, बऱ्याच म्हणजे इतके पूर्ण एक परिपूर्ण आहार जो म्हणत असतो ना तो चालू आहे. त्याच्यामुळे होतंय काय, इथून नाही तर तिथून आपल्या बघा चारा जर कमी पडतोय ना, खुराकावरती जास्त भर द्यायचं. उन्हाळ्यामध्ये भरपूर चारा आहे ना, खुराक द्यायची काय गरज आहे? हे समतोल तुम्हाला राखता आला पाहिजे. असं म्हणायचं नाही की पावसाळ्यामध्ये हिवाळ्यामध्ये शेळ्या तंदुरुस्त असतात आणि उन्हाळ्यामध्ये सर्व शेळ्या खराब होतात. खराब होत नाही तर ते तुमच्या नियोजन चुकल्यामुळे ते जनावर खराब होत असते. आता तुम्ही आता बघा हे जनावर असेच आहेत ना, आता इथून पुढे हा मान्य आहे थोडासा फरक पडणार, वातावरण बदलामुळं थोडासा का होईना म्हणजे होणार ते फ बदल होणार, जनावर तयार होणार. पण बऱ्याचदा काय होतंय, तुमचं जनावर उन्हाळ्यामध्ये चक्कच उघडं पडतंय. मग उघडं पडते जनावर म्हणजे काय, त्याच्या पूर्ण फासोळ्या दिसून जातात त्या शेळीच्या. मग ते जनावर मग लवकर आता समजा उन्हाळ्यात जर उघडं पडलं जनावर, पावसाळ्यात रोगाला लवकर बाधित होतंय आणि रोगाला वेळ लवकर बाधित झालं की प्रतिकारशक्ती कमी असल्यामुळे ते जनावर मरून जाते. आणि काय किती ट्रीटमेंट करणार तुम्ही? असं पाऊस जर एकदा एक वेळ जर पाऊस जर चालू झाला, जर समजा शेळीला मावा येणं, ते शेळी लंगडणं वगैरे असे जर प्रॉब्लेम जर शेळीपालनामध्ये जर होत असले तर कसं आहे, शेळी शेळीपालनाला चुकीची दिशा लागत असते. मला ह्या व्हिडिओमधून एवढं सांगायची गोष्ट आहे. त्याच्यामुळं प्र शेळीपालनातील प्रत्येक दिवस महत्त्वाचा असतो बरं का, लक्षात असू द्या ह्या गोष्टी. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ ते पण सांगा आणि Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.